वेळीचा मुद्दा आहे. आपल्यासाठी काय जास्त महत्वाचं आहे? शॉर्टकट मारून मिळवलेलं वरवरचं यश की कष्ट करून प्रामाणिकपणे काम करून मिळवलेलं समाधान आणि गुणवत्ता?
खरंय.
कारण मेहनतीने मिळवलेल्या कामातच खरा आनंद असतो, नाही का? आणि तेच टिकतं सुद्धा. त्यामुळे आपल्या आजूबाजूला असे किती उंटावरून शेळ्या हाकणारे आहेत आणि त्यांच्या त्या वृत्तीचा आपल्यावर, आपल्या कामावर काय परिणाम होतोय, याचा विचार करायला नक्कीच जागा आहे.